नमस्कार, Bhagyashree Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. कोल्हापूरमध्ये मिळणारा तांबडा पांढरा रस्सा खूप फेमस आहे आणि त्याचबरोबर कोल्हापुरी मिसळपाव देखील तितकाच फेमस आहे. पण तुम्ही म्हणत असाल की आज मी तुम्हाला कोल्हापूर विषयी का सांगत आहे, तर आज आपण अशीच एक कोल्हापूरची फेमस डिश मसाला टोस्ट कसा बनवायचा ते बघणार आहोत. कोल्हापूरमध्ये गाड्यावरती ज्या प पद्धतीने मसाला टोस्ट बनवले जातात त्याच पद्धतीने आज मी तुम्हाला मसाला टोस्ट बनवून दाखवणार आहे. तर आपण जास्त वेळ न घालवता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर तुम्ही इथे बघू शकता, एक पातेलं घेतलेलं आहे मी आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट एक चमचा घालून घेतलेली आहे. अगदी सोपी, साधी आणि तितकीच चवीला ला अप्रतिम लागणारी अशी ही रेसिपी आहे. तर आपण आता यामध्ये अर्धा चमचा तीळ घालून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे कोल्हापूरमध्ये मिळणारी कांदा लसूण चटणी, जी यातला मेन इन्ग्रेडियंट्स आहे तो म्हणजे कांदा लसूण. आम्ही याला चटणी म्हणतो किंवा कोणी कांदा लसूण मसाला देखील म्हणलं जातं याला. तर वर्षभर साठवणीतला मसाला आहे हा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला म्हणजेच चटणी, ती घातलेली आहे एक चमचा. तुम्हाला जितकं कमी जास्त तिखट हवं असेल त्या पद्धतीने तुम्ही घालू शकतात. त्यानंतर घातलेलं आहे मी यामध्ये चवीपुरतं मीठ. अगदी कमी साहित्यामध्ये बनवून तयार होतात आणि चवीला तर अप्रतिम लागतात. घरी नक्की तुम्ही ट्राय करून बघा. त्यानंतर आता मी ह्यामध्ये घालणार आहे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीर घालत असताना कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणामध्ये घाल. तर आता यामध्ये मी घातलेलं आहे एक वाटी बेसनचं पीठ आणि अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि हे सगळं एकसारखं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जेणेकरून आपण ब्रेडवरती किंवा ब्रेडवरती हे पीठ हाताने लावू शकू या पद्धतीने मळून घ्यायचं. जास्त सैल करायचं नाही आहे पीठ आपल्याला. तर अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं आणि या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता अगदी एकदम घट्ट नाही आणि सैल तर अजिबात नाही. या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. पीठ तर आपलं छान मळून झालेलं आहे आणि आता आपण पुढची प्रोसेस करून घेऊया. ज्या वेळेला कोल्हापूरमध्ये मसाला टोस्ट बनवला जातो त्यासाठी स्पेशली पेटीपाव म्हणून मिळतो, तो वापरला जातो. पण आज मला पेटीपाव मिळालेला नाही आहे इथे, तर मी इथे ब्रेड घेतलेला आहे आणि ब्रेडला मी असं मधून कट करून घेणार आहे या पद्धतीने.
ब्रेडचे दोन स्लाइस एकावरती एक असे ठेवून मी मधून कट करून घेतलेले आहेत या पद्धतीने. आणि आता आपण असेच आणखी ब्रेडचे स्लाइस कट करून घेते. तर मी या पद्धतीने ब्रेडचे स्लाइस कट करून घेतलेले आहेत आणि आता आपण हे जे पीठ मळून घेतलेलं आहे त्यावरती हाताने या पद्धतीने पीठ लावून घ्यायचं. ब्रेडला सगळीकडून लागलं पाहिजे व्यवस्थित. तर या पद्धतीने मी बनवून घेतलेला आहे. याच पद्धतीने मी बाकीचे ते देखील लावून घेते. तर या पद्धतीवरती दुसऱ्या देखील जे पीठ आहे बनवून घेतलेलं ते लावून घेणार आहे. या पद्धतीने सा सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे. लावून झालेलं आहे आणि आता आपण याला तळून घेऊया. सगळ्या स्लाइस ना ब्रेडच्या मी पीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे तळण्यासाठी. त्यामध्ये आता मी हे ब्रेडचे स्लाइस सोडते. जे आपण पीठ मळलं होतं ना ते असं थोडंसं घट्टच मळून घ्यायचं, सैल मळायचं नाही, कारण पहिलाच ब्रेड तेल जास्त पितं. तर आपण या पद्धतीने पीठ पीठ थोडंसं घट्ट मळून घेतलं ना तेल थोडंसं कमी पितं. लाईट गेल्यामुळे थोडंसं ब्राईट दिसत नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवते. एका बाजूने आपले ब्रेड छान तळून झालेले आहेत. आता दुसऱ्या बाजूने आपण याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. अगदी सोपी आणि झटपट अशी रेसिपी खायला अप्रतिम लागणारी आहे. घरी नक्की ट्राय करा, खूप मस्त लागतात. अगदी झटपट नाश्त्यासाठी बनणारी रेसिपी आहे ही. तर आता फायनली आपले मसाला टोस्ट दोन्ही बाजूने छान भाजून झालेले आहेत आणि मी याला डिशमध्ये काढून घेते. तर या पद्धतीने साधारण ही रेसिपी बनायला एक पंधरा ते वीस मिनटं लागतात, त्यापेक्षा जास्त वेळ लागत नाही. पंधरा मिनटंसुद्धा खूप होतात. जास्त काही पूर्वतयारी वगैरे करून ठेवावी लागत नाही किंवा काही नाही. अगदी झटपट असा नाश्ता तितकाच अप्रतिम आणि टेस्टी आहे. तर फायनली आपले मसाला टोस्ट खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. तर फायनली आपले मसाला टोस्ट रेडी झालेले आहेत खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती अप्रतिम दिसतंय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, त्याचबरोबर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनला देखील प्रेस करा, म्हणजेच असे छान छान व्हिडिओ अपलोड केले की लगेचच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि सगळ्यात अग सगळ्यात अगोदर तुम्हाला ती रेसिपी पाहता येईल. तर वेळात वेळ काढून आपली ही रेसिपी पाहिली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार. धन्यवाद.